नमस्कार मित्रांनो, रात्रीच्या गडद अंधारात कधी तुम्ही एखाद्या निर्जन रस्त्यावरून चालत आहात किंवा एखाद्या मोकळ्या मैदानात चालतायत आणि अशा वेळी अचानक अंधारात दोन डोळे तुम्हाला चमकताना दिसतायत. भीतीनं अंगावर शहारा येतो नाही का? असं वाटतं की ते भूत आहे की काय, पण ते भूत नसतं, ते असतात प्राण्यांचे डोळे. रात्रीच्या गडद अंधारात प्राण्यांचे डोळे चमकतात. काय आहे हे? हे आहे निसर्गाचा एक अद्भुत चमत्कार. आज जाणून घेणार आहोत याच चमत्काराविषयी.
प्राण्यांचे डोळे अंधारात चमकतात ते नेमकं का? प्राण्यांचे डोळे माणसांपेक्षा वेगळे का? आपल्या डोळ्यांची आणि प्राण्यांच्या डोळ्यांची रचना थोडी वेगळी असते. मांजर, कुत्रा, सिंह, वाघ, चित्ता हे सगळे प्राणी अंधारातही सहज पाहू शकतात. कारण काय, तर प्राण्यांच्या डोळ्यांची बाहुली माणसांपेक्षा जवळपास 50% जास्त मोठी असते. अंधार पडला की ही बाहुली अजून मोठी होते आणि अगदी थोडासा प्रकाशसुद्धा आत घेते. प्राण्यांच्या डोळ्यांमध्ये प्रकाश ओळखणाऱ्या पेशी अर्थात रॉड्स या माणसांपेक्षा खूप जास्त असतात. म्हणूनच जिथं आपल्याला फक्त काळोख दिसतो तिथं प्राण्यांना स्पष्ट हालचाल, आकार आणि दिशा दिसते. शिकार करायची असो किंवा शत्रूपासून वाचायचं असो, अंधारात दिसणं त्यांच्यासाठी गरजेचं असतं. आता खरी गंमत ऐका. प्राण्यांच्या डोळ्यांच्या आत रेटिनाच्या मागे एक खास थर असतो, त्याला म्हणतात tapetum lucidum. यालाच सोप्या भाषेत I shine म्हणतात. हा थर माणसांच्या डोळ्यात नसतो. हा टिश्यू डोळ्यात गेलेला प्रकाश तो पुन्हा परावर्तित करून रेटिनावर परत पाठवतो, म्हणजे एकाच प्रकाशाचा दोनदा वापर. म्हणूनच अंधारात प्राण्यांचे डोळे चमकताना आपल्याला दिसतात. मांजरीचे डोळे इतर प्राण्यांपेक्षा का जास्त चमकतात? मांजरीच्या डोळ्यातील tapetum lucidum क्रिस्टल सारख्या पेशींनी बनलेला असतो. या क्रिस्टलमुळे काचेसारखा प्रकाश परावर्तित होतो आणि म्हणूनच मांजरीचे डोळे अंधारात फार तेजस्वी चमकतात.
पण मित्रांनो, सगळ्याच प्राण्यांचे डोळे अंधारात चमकत नाहीत. कुत्र्यांचं वय जसं वाढत जातं तसं त्यांच्या डोळ्यांची चमकण्याची क्षमता कमी होते. माशांच्या डोळ्यांची रचना अशी केलेली असते की पाण्याखाली अंधारात सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे दिसू शकेल. निसर्गाचा हा अद्भुत चमत्कार आहे. खरं तर हा निसर्गच अद्भुत चमत्कारांनी भरलेला आहे. आपला फक्त अभ्यास हवा आणि निसर्गाकडे त्या दृष्टीनं बघण्याची एक नजर असायला हवी. कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक तसंच इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करा. धन्यवाद.